पण 18% व्याज चुकीचे आहे. माझा क्लायंट गरीब आहे, सवलत मिळावी.
आदेश बरोबर आहे. त्यांनी पैसे वापरले, त्यामुळे 18% व्याज मिळायलाच हवे.
स्पेसिफिक परफॉर्मन्स केसमध्ये डिस्ट्रिक्ट कोर्ट अपील माझ्या बाजूने निकाल दिला आहे. या केसमध्ये 18% व्याजदराने रक्कम परत करण्यासाठी ऑर्डर झाली आहे. हायकोर्टमध्ये अपील केले तर व्याजदर कमी होऊ शकते का, असा प्रश्न आपल्याला आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. तर स्पेसिफिक परफॉर्मन्स केसमध्ये काय असतं आणि त्या व्याजदराबाबत त्याची सविस्तर माहिती आपण आपल्या कोर्ट कचेरी युट्यूब चॅनलचे ऍडमिन कैलासजी नाईक साहेब यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार नाईक साहेब.
नमस्कार आणि सर्व व्ह्युअर्सला सुद्धा नमस्कार. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की जेव्हा एखाद्या स्थावर मिळकतीच्या संदर्भामध्ये एखादा व्यवहार होतो गावडे साहेब आणि संपूर्ण रकमेची तरतूद नसते किंवा.